भगवान तथागत गौतम बुद्धांचे पिंपरावा तथा प्राचीन कपिलवस्तू परिसरातून सापडलेले पवित्र अवशेष तब्बल एकशे सत्तावीस वर्षांनी भारतभूमीत परतले आहेत. ब्रिटिश काळात थायलंडला पाठवलेले गेलेले अवशेष मे दोन हजार चोवीसमध्ये एका आंतरराष्ट्रीय लिलावात विकले जाण्याच्या तयारीत होते. मात्र भारत सरकारच्या त्वरित हस्तक्षेपामुळे लिलाव थांबवण्यात आला आणि थायलंड सरकारच्या सहकार्याने अखेर अवशेष भारताच्या ताब्यात आले आहेत. हे अवशेष अठराशे अठ्ठ्याण्णव साली उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगर जिल्ह्यातील पिंपरावा येथील प्राचीन बौद्ध स्तूपाच्या उत्खननात सापडले होते. त्या काळात प्राप्त झालेले अवशेष म्हणजे भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थीचे अंश, क्रिस्टलचा कलश, सोपस्टोनमध्ये कोरलेली पेटी, वाळूच्या खडकापासून बनवलेली नाजूक डब्बी, काही मौल्यवान रत्ने आणि सुवर्ण अलंकार यांचा समावेश होता. या अवशेषांपैकी काही भाग एकोणीसच्या दशकात थायलंडच्या तत्कालीन राजा सियामला भेटस्वरूप देण्यात आला होता. बौद्ध परंपरेनुसार भगवान बुद्धांचे अस्थिकलश म्हणजे अत्यंत पूजनीय धार्मिक अवशेष मानले जातात. पिंपरावा परिसरात सापडलेले अवशेष कलशात सुसज्जितरित्या जतन केलेले होते. याच परिसरातील एक कलश कोलकात्याच्या संग्रहालयात ठेवण्यात आला आहे. तर ब्राह्मी लिपीत या कलशात भगवान बुद्धांचे अवशेष असून ते सुकृती बंधूंनी शाक्य पंथाला अर्पण केले आहेत असा उल्लेख आहे. त्यामुळे काही अभ्यासकांच्या मते हे अवशेष सुकृती बंधू म्हणजेच बुद्धांचे नातलग यांच्या अस्थीचे संकलन असण्याची शक्यता आहे. मे दोन हजार चोवीसमध्ये लंडनमधील सुप्रसिद्ध लिलाव संस्था सुथबीकडून या अवशेषाचा लिलाव होणार असल्याचे वृत्त समोर आले होते. पंतप्रधान narendra modi यांनी तातडीने या प्रकरणात लक्ष घालत थायलंड सरकारशी संपर्क साधला. ऐतिहासिक वारसा अपमान रोखण्यासाठी सुरू झालेली मोहीम यशस्वी ठरली आणि आता हे पवित्र अवशेष भारतात परतले आहेत. पंतप्रधान narendra modi यांनी या ऐतिहासिक क्षणाची माहिती एक्स या सामाजिक माध्यमावरून शेअर करत भारताच्या ऐतिहासिक वारसा हक्काच्या दृष्टीने हा दिवस गौरवाचा आहे. भगवान बुद्धांचे पवित्र पिंपरावा अवशेष एकशे सत्तावीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या घरी परतले आहेत असे म्हटले आहे. गौतम बुद्धांचे पवित्र अवशेष भारतात परतल्यामुळे जगभरातील बौद्ध अनुयायांमध्ये समाधान आणि उत्साह आहे. केंद्र सरकारने अवशेषांचे सन्मानपूर्वक स्वागत करण्याची तयारी सुरू केली असून भविष्यात ते राष्ट्रीय संग्रहालयात ठेवण्याचे प्रस्तावही चर्चेत आहे.